नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर माहितीचा दिवा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक आहे, कारण लाडकी बहीण योजना 2026साठी नवीन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्यांचे अर्ज याआधी रिजेक्ट झाले होते, ज्यांचे eKYC चुकीची होती, ज्यांची कागदपत्रे अपूर्ण होती किंवा ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, अशा सर्व महिलांसाठी सरकारने पुन्हा एकदा मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नवीन अर्ज कोण भरू शकतो, रिजेक्ट अर्ज पुन्हा कसा अप्लाय करायचा, अर्ज का रिजेक्ट होतात, नवीन अर्जासाठी पात्रता काय आहे, कोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज करताना कोणत्या चुका टाळाव्यात, पैसे कधी आणि कसे मिळणार. लाडकी बहीण योजना 2026 थोडक्यात माहिती. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत थेट बँक खात्यात DBTद्वारे पैसे जमा. महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, घर खर्चात मदत. ही योजना विशेषतः गरीब, गरजू, विधवा, घटस्फोटित परित्यक्ता आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी आहे. नवीन अर्ज प्रक्रिया का सुरू केली? मित्रांनो, सरकारच्या निदर्शनास आलं की अनेक महिलांचे अर्ज चुकीच्या माहितीमुळे रिजेक्ट झाले. काही महिलांची eKYC पूर्ण नव्हती, काहींचे आधार बँक लिंक नव्हते, काही महिलांनी चुकून दोन वेळा अर्ज भरले, तर काहींची कागदपत्रे अपलोड करताना चूक झाली. यामुळे हजारो पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळू शकला नाही. म्हणूनच 2026साठी शासनाने नवीन अर्ज प्रक्रिया सुरू करून दुसरी संधी दिली आहे. कोण भरू शकतो नवीन अर्ज? मित्रांनो, खालील महिलांना नवीन अर्ज भरण्याची संधी आहे. ज्यांचा अर्ज आधी रिजेक्ट झाला होता, ज्यांनी आधी अर्जच केला नव्हता, ज्यांची eKYC अपूर्ण होती, ज्यांचा बँक खाते DBT active नव्हता, नावात स्लॅश, आधारमध्ये स्लॅश, बँकेत मॅचेस होता. नवीन पात्र महिला, वय पूर्ण झालेले.
7 कागदपत्र अपलोड करा. 8 अर्ज सबमिट करा.
ऑफलाईन पद्धत: जवळच्या CSC centre slash आपले सरकार सेवा केंद्रात जा, सर्व कागदपत्र द्या, अर्ज भरून घ्या. अर्ज रिजेक्ट होण्याची मुख्य कारणे. मित्रांनो, खालीलचे चुका केल्यास अर्ज रिजेक्ट होतो. चुकीचा आधार नंबर, आधार भाषा बँक लिंक नसणे, DBT बंद असणे, चुकीचे बँक खाते नंबर, वेळा अर्ज अपूर्ण कागदपत्र. म्हणून अर्ज भरण्याआधी सर्व माहिती दोनदा तपासा.
पैसे कधी मिळणार? मित्रांनो, नवीन अर्ज मंजूर झाल्यानंतर eKYC पूर्ण असल्यास, DBT active असल्यास, सर्व तपशील बरोबर असल्यास 1500 रुपयांचा हप्ता थेट बँक खात्यात जमा केला जाईल. हप्ता मिळण्यास थोडा कालावधी लागू शकतो, त्यामुळे घाबरू नका. महत्त्वाची सूचना: कोणालाही पैसे देऊन अर्ज करू नका. फसव्या लिंकवर क्लिक करू नका. एजंटांच्या भूलथापांना बळी पडू नका. फक्त अधिकृत वेबसाईट किंवा सेवा केंद्रावरूनच अर्ज करा. शेवटचा सल्ला. मित्रांनो, जर तुमचा अर्ज आधी रिजेक्ट झाला असेल तर ही सुवर्ण संधी सोडू नका. सर्व कागदपत्र योग्य करून नवीन अर्ज नक्की भरा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतर लाडक्या बहिणींना चॅनल सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी धन्यवाद. जय महाराष्ट्र.